ग्रामपंचायत मोहाडी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त दिव्यांग लाभार्थींना धनादेश वितरण करण्यात आले. गोरेगाव तालुक्यातील मोहाडी येथील ग्रामपंचायत मोहाडी येथे दिनांक चौदा एप्रिल रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या संयुक्त जयंती कार्यक्रम उत्साहात साजरी करण्यात आली. जयंतीनिमित्त ग्रामपंचायतच्या स्व उत्पन्नातून पाच टक्के सामान्य फंडातून गावातील तेवीस लाभार्थ्यांना एक हजार तीनशे दहा रुपयेप्रमाणे दिव्यांग लाभार्थींना धनादेशचे वितरण मोहाडी ग्रामपंचायतचे सरपंच नरेंद्रकुमार चौरागडे यांच्या हस्ते वितरण करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे ग्रामपंचायत सदस्य भिवराज शेंडे, योगराज भोयर, माजी उपसरपंच प्रभू बघेले, विठ्ठल हरिणखेडे आदी मान्यवर उपस्थित होते. सरपंच नरेंद्रकुमार चौरागडे यांनी सांगितले की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस चौदा एप्रिल असून भारतीय राज्यघटनाचे शिल्पकार होते. बाबासाहेब आंबेडकर यांचे मूळ नाव भीमराव हे होते. ते स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री होते. अशा महान व्यक्तिमत्व असणारे व्यक्तींची आज जयंती उत्साहात साजरी करण्यात येत आहे. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन ग्रामपंचायत अधिकारी पी बी टेंभरे यांनी केले. यावेळी गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.